कल्याण पोलीस उपायुक्त परिमंडळातील आठही पोलीस ठाण्याच्या हद्दीत होळी आणि धुळीवंदन सण साजरा होत असताना हा सण उत्साहात साजरा केला जावा त्याचबरोबर नियमांचे पालन केले जावे यासाठी पोलिसांकडून सीसीटीव्ही आणि ड्रोनची नजर राहणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे होळी आणि धुळीवंदनाचा सण साजरा होत असताना पोलीस उपायुक्त कार्यालयाच्या हद्दीत महिलांची सुरक्षितता राखण्याकरिता साध्या वेशातील पोलीस कार्यालयात राहणार आहे सण उत्साहात साजरा करीत असताना कोणाला अडचण अथवा हानी पोहोचू नये याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे असे आवाहन पोलीस उपायुक्त झेंडे यांनी केले आहे ठिकठिकाणी थीक नाकाबंदी लावण्यात आली आहे तसेच गस्ती पथके नेमण्यात आली आहेत सहाशे पोलीस आणि शंभर पोलीस अधिकारी असा ताफा होळी आणि धुलीवंदन सणाच्या बंदोबस्ताकरिता तैनात करण्यात आला असल्याची माहिती उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे आता आज आणि उद्या होळी आणि धुलिवंदनच्या अनुषंगाने पूर्ण करी कल्याण परिमंडळामध्ये बंदोबस्त नियोजन केलेलं आहे आणि लोकांनी हे सण अतिशय उत्साहात साजरे करावे आणि त्याचबरोबर नियमाचं पालन याच्यामध्ये व्हावं याकरताही या पोलीस बंदोबस्त लावलेला आहे परिमंडळामध्ये जे आठही पोलीस स्टेशन आहेत त्या सर्व पोलिस स्टेशनच्या हद्दीमध्ये विविध ठिकाणी नाकाबंदी असेल जे काही संवेदनशील ठिकाणं असतील त्या ठिकाणी एक्स्ट्राचे आमचे फिक्स पॉईंट्स असतील आणि त्याचबरोबर आमची गस्ती पथक या पूर्ण आठही पोटेशन आमचे ऍक्टिव्ह राहणार आहेत आणि यावर्षी आम्ही विशेष करून महिलांच्या सर्व हे आमच्या साधे गणवेशामध्ये पण पथक डिप्लॉय केलेली आहेत आणि अशी सर्व पथक या पूर्ण एरिया मध्ये आमच्या परिमंडल तीन मध्ये ऍक्टिव्ह राहतील प्रत्येक मध्ये आणि ज्या ठिकाणी काही प्रोग्राम्स आयोजित केलेला आहे ज्या ठिकाणी काही सेलिब्रेशन होत आहे त्याच्यामध्ये आमचाही त्या ठिकाणी वॉच राहील त्याचबरोबर आम्ही सीसीटीव्ही असेल आणि ड्रोन्सचा असतील यात सुद्धा यामध्ये वापर करणार आहोत आणि जे व्हिडिओज असतील व्हिडिओ कॅमेरा वापर करून हे सर्व याच्या चित्र सर्व लोकांनी हा सण उत्सव अतिशय उत्साहामध्ये आणि नियमाचं पालन करून साजरा करण्यात यावा असा प्रकारचं नियोजन हा परिवहन मंडळ तीन मध्ये करण्यात आलेला आहे आमच्या मध्ये उपलब्ध असला बंदोबस्त आणि काही बंदोबस्त आम्हाला पोलीस मुख्यालयात सुद्धा प्राप्त झालेला आहे आम्ही त्याच्यामध्ये शंभर पर्यंत पूर्ण ऑफिसर्स आणि साधारणपणे सातशे पोलीस कर्मचारी आणि प्लस होमगार्ड असा हा आमचा पूर्ण परिवहन मध्ये हा दोन दिवसाचा बंदोबस्त आहे आणि त्या अनुषंगाने आमचं पोलीस प्रेशननी आहे आमचे प्रभारी अधिकारी असतील आमच्या संबंधित साई पोलीस ऍक्टर असतील सुद्धा नियोजन केलेलं आहे आणि त्या बंद करता आमचे सगळे पोलीस जे स्टाफ आहे तो सगळं तयार आहे नागरिकांना माझं एकच असं आव्हान राहील की हा सण जो आहे तो आपल्या उत्साहाच्या वारामध्ये दुसऱ्याला त्याच्यामधून काही अडचण येईल किंवा त्याला काही हानी होईल अशा प्रकारचं कोणतंही कृत्य रंग खेळताना असेल किंवा आपला सण साजरा करताना असेल हे होऊ नये असा हे आहे लोकांनी अतिशय उत्साहामध्ये आणि कायद्याचं आणि नियमाचं पालन करून हा सण साजरे करावे असं मला सगळ्यांना आवाहन राहील आणि या माध्यमातून सर्व परिमंडळामधील आणि कल्याण बहुमली मधील सर्व नागरिकांना होळीच्या आणि विभागातर्फे हार्दिक शुभेच्छा